35,000 मध्ये 35 अटॅचमेंट जोडता येणार आपला पॉवर विडर देणारी महाराष्ट्रातील पहिली कंपनी agrineer agro machinery Satara. आणि बघू शकता विथ सस्पेन्शन देणार आहे. या मशीनला बघू शकता सस्पेन्शन सुद्धा आहे आणि आपली शासकीय सबसिडी आणि फक्त 35,000 मध्ये पॉवर विडर देणारे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, agrineer agro machinery Satara या शेतकऱ्यांच्या कंपनीमध्ये मी शुभम जाधव तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी बांधवांसाठी सबसिडीमध्ये पॉवर विडर देणारी महाराष्ट्रातील पहिली कंपनी agrineer agro machinery. आणि आजच्या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो जबरदस्त असं मशीन लॉन्च केलं आहे. शेतकरी मित्रांनो फक्त आणि फक्त 35,000 मध्ये पॉवर विडर देणारे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. आणि बघू शकता विथ सस्पेन्शन देणार आहे. या मशीनला बघू शकता सस्पेन्शन सुद्धा आहे आणि आपली शासकीय सबसिडी आणि सोबत तुम्हाला 5 अटॅचमेंट फ्री मध्ये देणार आहे शेतकरी मित्रांनो. याच त्या 5 अटॅचमेंट आहेत rotor, side disc, raiser, leveller, cultivator किंवा वन साइड प्लॉ. 6 पैकी कोणत्याही 5 अटॅचमेंट घेऊ शकता. इकडे बघू शकता शेतकरी मित्रांनो जबरदस्त असं मॉडेल लॉन्च केलेलं आहे आपण शेतकरी बांधवांसाठी हेडलाईट मध्ये. यामध्ये सुद्धा बघू शकता हे आपलं जे 7 HP चं इंजिन जोडलेलं आहे आणि याची किंमत फक्त आणि फक्त 40,000 मध्ये हे मशीन तुम्हाला मिळणार आहे, आपल्या घरपोच मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. सोबत तुम्हाला 5 अटॅचमेंट आणि शासकीय सबसिडी. इकडे बघू शकताय फक्त आणि फक्त 45,000 मध्ये शेतकरी मित्रांनो बघू शकताय की जबरदस्त असं इंजिन आपण लॉन्च केलं आपल्या शेतकरी बांधवांसाठी आणि 7 HP सुद्धा हे सुद्धा मॉडेल आहे. याच्यासोबत सुद्धा तुम्हाला 6 पैकी कोणतेही 5 अटॅचमेंट घेऊ शकताय. Rotor, side disc, raiser, leveller, cultivator किंवा वन साइड प्लॉ अशी जबरदस्त अशी ऑफर आपण शेतकरी बांधवांसाठी काढली आहे. कारण शेतकरी मित्रांनो agrineer म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केली महाराष्ट्रातील पहिली कंपनी जी आपल्या शेतकरी बांधवांना सबसिडीमध्ये पॉवर विडर देणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो सबसिडी म्हणलं की फक्त agrineer agro machinery Satara. आणि या मशीनचे तुम्हाला मी स्पेसिफिकेशन सांगतो. या मशीनची किंमत बघू शकताय 35,000 मध्ये मशीन देणार आहे. बैलजोडीची सगळी कामं करतंय. 7 HPचं प्रीमियम इंजिन त्याला जोडलेलं आहे. ऍडजस्टेबल हँडल बार, या मशीनला आपण रिपर सुद्धा जोडू शकताय. 2 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स असं जबरदस्त असं मशीन लॉन्च केलं आहे शेतकरी मित्रांनो. सोबत तुम्हाला सेफ्टी अटॅचमेंट दिले आहे. सेफ्टी अटॅचमेंट म्हणजे काय की ज्यावेळी हे दाबू तेव्हाच हे मशीन चालणार, ज्यावेळी हातातून सुटणार त्यावेळी मशीन जागेवर थांबणार, कोणताही ऍक्सिडेंट होणार नाही. आणि जबरदस्त असं मशीन लॉन्च केलेलं आहे. या PTO अटॅचमेंटला आपण रिपर जोडू शकताय, वॉटर पंप जोडू शकताय, STP pump जोडू शकताय. आणि एकंदरीत हे मशीन जबरदस्त असं लॉन्च केलेलं आहे. 2 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स बघू शकता. इझी शिफ्टर सिस्टीम मशीनला दिलेली आहे आणि एकंदरीत हे मशीन आपल्या शेतकरी बांधवांच्या फायद्याचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी बांधवांना समजून कोणी सांगत नाही, सबसिडीची प्रोसेस कोणी करून देत नाही. agrineer ही कंपनी सबसिडीची सगळी प्रोसेस आपली कंपनी करून देणार. बाकीच्या कंपन्या तुम्हाला डॉक्युमेंट देतात, म्हणतात तुमचं तुम्ही भरा, पण आपलं असं काय नसतंय शेतकरी मित्रांनो. आपण डायरेक्ट आपल्या शेतकरी बांधवांची म्हणजे फॉर्म भरण्यापासून ते सबसिडी अकाउंटला येण्यापर्यंतची प्रोसेस आपली कंपनी करते. कारण मी म्हणल्याप्रमाणे शेतकरी मित्रांनो agrineer म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केली महाराष्ट्रातील पहिली कंपनी जी आपल्या शेतकरी बांधवांसाठी काम करते. ही कंपनी आपली सातारामध्ये आहे. अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्या शेजारी शेंद्रेगाव आणि शेंद्रेगावच्या शेजारी वेचले गावामध्ये आपली कंपनी आहे. 8,000चा स्टॉक एनी टाइम आपल्याकडे असतो आणि कोणताही स्पेअर पार्ट मागितला तरी एनी टाइम आपण स्पेअर पार्ट देऊ शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो अगदी नट बोल्ट पासून सेफ्टी अटॅचमेंट म्हणजे टायर पासून ते वरच्या अटॅचमेंट पर्यंत सगळे स्पेअर पार्ट आपल्याकडे एनी टाइम अवेलेबल आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो मशीन म्हणलं की स्पेअर पार्ट बघा आणि या स्पेअर पार्टसाठी एकच नाव agrineer agro machinery Satara.
जबरदस्त असं मशीन लॉन्च केलं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी बांधवांची इच्छा होती मला हेडलाईट पाहिजे, त्या हेडलाईटसाठी आपलं 7 HPचं इंजिन आपण लॉन्च केलेलं आहे. हेडलाईट दिलेला आहे, मिनी ट्रॅक्टरचा लुक दिलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या सुद्धा मशीनला 2 फॉरवर्ड 1 रिव्हर्स असं या मशीन आपण दिलेलं आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. बैलजोडीची सगळी कामं करतंय. याला सुद्धा तुम्हाला 50% सबसिडी आहे. यामध्ये 35,000, 40,000, 45,000 अशी जबरदस्त असं मशीन लॉन्च केलं आहे शेतकरी मित्रांनो. पॉवर विडर म्हणलं की फक्त agrineer agro machinery Satara. आपलं काय आपली कंपनी आहे शेतकरी मित्रांनो, कंपनी ते थेट ग्राहक आपण मशीन देतो. एनी टाइम आपल्याला स्पेअर पार्टचं गोडाऊन आपलं 7,500 स्क्वेअर फूटचं गोडाऊन आहे. सगळं काही स्पेअर पार्ट आपल्याकडे एनी टाइम अवेलेबल असतात. आणि शेतकरी मित्रांनो, agrineer म्हणजे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, agrineer म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. सोबत तुम्हाला यामध्ये बघा rotor, sidis, razor, leveller, cultivator, one side plough, 35 attachment याला जोडता येतात. 35,000 मध्ये 35 अटॅचमेंट जोडता येणार आपला पॉवर विडर देणारी महाराष्ट्रातील पहिली कंपनी agrineer agro machinery Satara. यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपण लाईव्ह डेमो सुद्धा देतो. शेतकरी आल्यानंतर त्यांना आपण माणूस सुद्धा पाठवतो, सबसिडीची प्रोसेस आपण करून देतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनी फक्त आधार कार्ड द्यायचे. यामुळे तुम्हाला फार्मर आयडी नसलं तर काय गरज, काय टेन्शन घ्यायची गरज नाही. आपली कंपनी तुमचा फार्मर आयडी सुद्धा काढणार. फक्त आधार कार्ड घेऊन आला तर तुमची सगळी प्रोसेस आहे ती आपण करणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सगळी डॉक्युमेंट आपण काढणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता कुठल्या लाईनला उभं राहायची गरज नाही. जबरदस्त अशा सेवा आपण आपल्या शेतकरी बांधवांना देतो आणि जबरदस्त असं मशीन आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण लॉन्च केलं आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो बघू शकता 7 HP मध्ये तिन्ही व्हरायटी आहेत. 35,000, 40,000, 45,000, दोन दोन माणसं बसून सुद्धा मशीन सहज चालतंय. यामध्ये त्याला ट्रॉली अटॅचमेंट जोडता येते, रिपर जोडा येते, नांगरणी, वखरणी, पेरणी, चिखलणी, सरी पाडणे, भर लावणे सगळी कामं करते शेतकरी मित्रांनो. तर हे जबरदस्त मशीनसाठी स्क्रीनवर जो नंबर त्यावर संपर्क करा आणि आपल्या agrineer agro machinery साताराला नक्की भेट द्या. कारण agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी केलेली कंपनी आहे आणि यामध्ये ही कंपनी आपली शेंद्राजवळ आपली वेचल्यामध्ये ही कंपनी आहे. नक्की भेट द्या. लाईव्ह डेमो तुम्हाला देतो, नंतर तुम्ही मशीन घ्या असं म्हणत नाही. तुम्ही घर बसल्या सुद्धा मागू शकताय. घर बसल्या मागवण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर त्यावर संपर्क करा. घर बसल्या सुद्धा मशीन मागू शकताय. जबरदस्त मशीनसाठी एकच नाव agrineer agro machinery Satara आणि सबसिडीसाठी सुद्धा एकच नाव agrineer agro machinery Satara. तर शेतकरी मित्रांनो नक्की भेट द्या आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि हा पॉवर विडर खरेदी करण्यासाठी नक्की संपर्क करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.